पुण्यामधलं टोळी युद्ध भडकलेलं असताना आयुष कोमकर प्रकरणामध्ये अजून एक अपडेट आलेली आहे. राष्ट्रवादीचे नगरसेवक असलेल्या Vanraj Andekar यांच्या हत्येचा बदला त्यांच्या बहिणीचा मुलगा म्हणजे भाचा याच्या हत्येने घेण्यात आलेला आहे. आंदेकर टोळीकडनं हे कृत्य केल्याचं फिर्यादीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि जो बहिणीचा नवरा जेलमध्ये आहे तो गणेश कोमकर ह्याला आता मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी सोडण्यात येणार आहे. अजून त्याच्यावरती अंत्यसंस्कार झालेले नाहीत. त्याचं मृतदेह जो आहे तो अजूनही ससून रुग्णालयामध्ये आहे. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी रात्री 8च्या सुमारास दोन लोकांनी त्याच्या घराच्या पार्किंगमध्ये त्याला गोळ्या घातल्या. त्यानंतर त्याचा मृतदेह जो आहे तो पुण्यामधल्या ससून रुग्णालयामध्ये आहे आणि अंत्यसंस्कारासाठी घरच्यांकडून त्याचे वडील गणेश कोमकर, काका जयंत कोमकर, त्याच्यासोबत काकू संजीवनी कोमकर यांच्या पॅरोलसाठी अर्ज करण्यात आला. मात्र त्यापैकी एकाचाच पॅरोल जो आहे तो मान्य करण्यात आलेला आहे, वडील गणेश कोमकर यांचा. हे सगळे आरोपी जे आहेत ते नागपूरच्या मध्यवर्ती जेलमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना इथे येण्यासाठीही वेळ लागणार आहे. प्लस विसर्जन मिरवणूक गणपतीची सुरू होती, त्यामुळे पोलीस बंदोबस्त जो आहे तो सगळीकडे सगळा तिकडे वळवण्यात आला होता. त्यामुळे अतिरिक्त पोलीस, ज्या पद्धतीने हे प्रकरण सगळे संवेदनशील आहे त्यामुळे अतिरिक्त पोलीस मागवणं आणि त्यासोबतच त्याच्या वडिलांना नागपूरवरून आणणं, या सगळ्या कालावधीसाठी आज संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत त्याच्यावरती अंत्यसंस्कार होण्याची शक्यता आहे.